आज आमच्या हॉस्पिटलमधून 7 दिवस थेरपीनंतर सौ येथील नाव काय तुझं, सुमय्यबी ही मुलगी मागील 7 दिवसापासून आपण नेत्र थेरपी त्या ठिकाणी केली.
सुमैया
I therapy ज्याला आपण म्हणतो, या ठिकाणी आपण नेत्रतर्पण केलं आणि तिला पंचकर्म सुद्धा यासोबत दिलं आपण. आणि तिला 7 दिवसामध्ये जो की ती लहानपणापासून तिला जे डोळ्यापुढं अजिबात दिसायचं नाही, तिला साधं चालताना सुद्धा आधार कशाचा तरी घ्यावा लागायचा आणि भरपूर ठिकाणी तिला त्यांनी दाखवलं असता त्यांना ऑपरेशन पण होत होतं, रेटिनाचा प्रॉब्लेम होता. परंतु आपल्या आयुर्वेदामध्ये अशी काही चिकित्सा आहे नेत्रतर्पण म्हणून, तिने आता इथे चांगलं जे 50 ते 60% तिला या ठिकाणी दिसायला सुद्धा लागलं. ती स्वतःचे कामं स्वतः सुद्धा त्या ठिकाणी करायला लागली. पहिले तिच्या आईला विचारूया आपण कसं. अम्मा, इसको क्या तकलीफ थी बचपन से, तो आपने कहाँ कहाँ पे दिखाया था?
उसको आंखें की तकलीफ थी. हमने जोशी ने वहाँ बताया, चिंचोला के वहाँ बताया, और क्या डॉक्टर के नाम हो,
हाँ, ओके.
वायकर.
वायकर के वहाँ बताया.
और उन्होंने क्या बताया था आपको?
उन्होंने बोले कि ये गारंटी लेते नहीं हम, नहीं दिखेगा, इसको खिलाओ पिलाओ बोले.
ये कभी इसको नहीं दिखेगा बोले थे, लेकिन ऐसा क्या तो, लेकिन आपने यहाँ पे आपका कैसा पता चला हमारा हॉस्पिटल आपको?
हाँ, हमारी बहना ही वो बोले क्या जैसा बोलते कि हम सुधार देंगे करके हम यहाँ पर आए.
ओके, आपको फिर <clears throat> जो ट्रीटमेंट हुई उसमें उसको कैसा पहले दिन से ही आराम मिला उसको?
हाँ, पहले दिन से जा रहा हूँ, अभी अच्छा लग रहा है,
अभी कैसा लग रहा उसको? अभी सब काम वो करती खुद, उसको अभी दिख रहा है क्या सब?
खुद कर सब दिख रहा है,
तेरे को क्या क्या तकलीफ होती थी पहले?
मैं आंखें में आते आते थी ना, झालवा झालवा दिखता था.
जलवा जलवा दिखता था, ओके.
हाँ.
और चलना फिरना, बाहर अकेली घूमना नहीं, बाहर घर के बाहर भी नहीं जाती थी.
नहीं, बाहर जाती थी नहीं.
अभी तेरे को दिख रहा है तो कैसा लग रहा है अभी?
हाँ, अच्छा लग रहा है.
ऐसा क्या वो खड़ी होके दिखा, चल के दिखा,
हाँ.
चलते
हाँ आ जा बैठ, ऐसी चलती नहीं थी ना.
ऐसी चलती नहीं थी, बैठ जाती, वो ऐसे ठोकर लगते थे.
तो देखो आयुर्वेदामध्ये असा काही चमत्कार आहे. नेत्रतर्पण चिकित्सा आपण या ठिकाणी केली, तिला जलोका म्हणजे लीच थेरपी सुद्धा आपण या ठिकाणी दिली. आणि अवघ्या 7 दिवसामध्ये जी का आज तिचं वय असेल जवळपास 17-18 वर्षाचे असताना इतक्या वर्षापासून जो त्रास होता तो अवघ्या 7 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये अतिशय माफक दरात आपण काही जास्त त्यांचा म्हणजे काही खर्च पण त्यांना जास्त काही आला नाही. तर असे कोणी रुग्ण असतील जे जन्म म्हणजे डोळ्याचे त्यांना प्रॉब्लेम असेल, कानाचे सुद्धा प्रॉब्लेम असेल, सर्वायकल स्पाईन संबंधित आजार असेल, AVN असेल, ते सगळ्या आजारांवर माझ्या गंगे हॉस्पिटल येथे मी स्वतः ट्रीटमेंट करतो आणि असंख्य रुग्णांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांची डोळ्यांना दिसत नसेल, ज्यांची नजर दुसरं झाली असेल, रेटिनाचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यापर्यंत, कारण की तुमचा व्हिडिओ शेअर केल्याने कोणाचे तरी डोळे चांगले होणार आहे, कोणाला तरी एक आशेचा किरण त्या ठिकाणी.